तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे माझी आज इच्छा होती मम्मीला हॉटेलला घेऊन यायचं आणि आज मी तिला कसं बसं तयार केलं आणि घेऊन आली आहे आणि आम्ही सगळी फॅमिली आलो आहोत. शिवांश कुठे? शिवांश. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आपला ब्लॅकी बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला पाहायला मिळत असेल आणि हे ना कार्टो त्याला सारखा त्रास देत असतं, <laughs> त्याच्यामुळे तो घरात थांबत नाही खरं तर. पण आज आता आलेला आहे, दूध प्यायला बसलं आहे, दूध सांडलं तिथे खाली आणि हे आलं त्याच्यामुळे ते त्याच्यावर गुररतं. तर छान अशी सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झालेली आहे आणि आजचं वातावरण खूप खास आहे. एकदम असं मोकळं वातावरण आहे आणि बघा किती छान वाटतं. ऊन पडलेलं आहे महत्त्वाचं म्हणजे, त्याच्यामुळे अजूनच भारी वाटतंय. तर माझा स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेलं आहे. आता अहो आले फ्रेश होऊन की मग जेवायला घ्यायचं. जेवण आपलं लवकर असतं, नऊ वाजता जेवण असतं, कारण नाश्ता नसतो, त्याच्यामुळे मग जेवण लवकर करावं लागतं. तर मी तुम्हाला दाखवते स्नोवी कसं चाल धरून बसलं बघा, ते बघा. स्नोवी काय काय करतो तू? पडशील खाली, इकडे ये स्नोवी. ब्लॅकी आतमध्ये ना म्हणून त्याचं चाललंय तिथे चुळबुळ. ये इकडे बाळा, चल जाते मी, बाय. <laughs> बसले बघा आणि गेला आता पळत आतमध्ये. आता त्याला त्रास देणार आणि मग तो खिजणार आणि तो निघून जाणार. ब्लॅकी तो काय थांबत नसतो घरात, कारण स्नोवी त्याला घरात थांबूनच देत नाही, त्याच्यामुळे तो बिचारा आपला येतो, खातो आणि लगेचच निघून जातो. रानात आता मस्तपैकी आतमध्ये चैतन्याच्या बेडवर त्याच्या बाजूला झोपलेला आहे, तो काय उठत नसतो. आणि आजपासून आपली ड्युटी चालू झाली, म्हणजे आशुताईंचं कॉलेज चालू झालेलं आहे आणि आशुताई आजपासून कॉलेजला गेलेली आहे. तर त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेलं आहे, माझं बाकीचं सुद्धा सगळं काम झालेलं आहे. तर आता अहो आले की मग जेवण करायचं. आज जेवणामध्ये बनवलेलं आहे शेंगदाण्याची चटणी, म्हणजेच सातारी भाषेत म्हाद्या आणि चपाती. तर तिने डब्बा घेऊन गेलेली आहे. आता अहो पण जेवण करून जातील आणि त्यांच्यासोबत मीही जेवण करून घेईन. मग चैतन्य तो उठल्यानंतर त्याचं तो जेवण करेन आणि बघूयात मग आजचं शेड्यूल काय असेल, कारण आजही मला असं वाटतंय आजही काय काम नाही आहे, म्हणजे काम नाही आहे म्हणण्यापेक्षा असं बाहेरचं वगैरे असं काही काम नाही आहे, त्याच्यामुळे मग काही हे नाही आहे. आता फक्त म्हणजे एक ऑर्डर आलेले आहे दोन तीन, तर त्याचीच तयारी करायची आहे. आता एक परवाची ऑर्डर आहे, त्यांच्या मुलीचा बड्डे आहे, तर त्याचा मेकअप आहे आणि त्यानंतर दहा तारखेची ऑर्डर आहे. तर बघूयात, अशाच जशा ऑर्डर येत राहतील तशा ऑर्डर घेत राहायचं आणि पुढे पुढे जात राहायचं असं ठरवलेलं आहे. तर चला आता थोड्याच वेळात जेवण करून घेते आणि मग पुन्हा गप्पा मारते.
दादू, आ दादू, काय सुट्टीला आला वय? सुट्टी लागली वय तुला? खलं तेल कोणी लावलं तुला एवढं?
आजी.
आजी. आजीकडून आंघोळ म्हटल्यावर तेल बिल चापून चोपून आहे का नाही आजी?
जातो.
काय झालं? काढा ना काय शकतो?
निघे ना.
राहू दे, राहू दे.
असू दे तिथंच ये.
चपले निघत नाही.
जेवलास का?
सुचलंय काय रे ती भूत? नंदुबाई आल्यात फेशियलसाठी, त्यांचं छान असं फेशियल केलंय आणि आता त्यांना फेस पॅक लावलेला आहे. आता तसंच पडून राहा थोडा वेळ. बघा, छान असा ग्लो आलेला आहे <laughs> आणि नंदुबाई खुश झालेले आहेत. प्लकिंग केलेलं आहे, हेअर कट केलेला आहे साधा आणि छान असं फेशियल, फेशियलचा ग्लो आलेला आहे. आणि बघा कशा छान चकचक करतायत. <laughs> टिकली लावा.
टिकली नाही राहिली.
आहे आहे, छान वाटतंय. पण अजून दोन तीन दिवसांनी अजून भारी एकदम हे दिसणार, ग्लो येतो. तिरकी लागली.
तिरकी झाली.
थोडीशी तिरकी झाली. तिकडं नाही, इकडं करा. हां, बस बस बस, नका. ओके, बघा कशा छान दिसतायत आता.
एका कानातलं हे, एका कानातलं.
<laughs> घाला की घाला घाला. वरून पण धुवून काढायची होय?
थोडं आता कहाणी जायचं मुंबईला झालं तर.
नाही नाही, वर वर उडावर.
नाही. कडकच.
बायकांनी पिचकाऱ्या कशा मारल्यात मिसरीच्या.
बायका.
भैया बसशील चिकटून.
चल येऊ का जाऊन मग मी तिकडून?
कुठनं जातीस होय? जा. आज काय पडलंय ऊन चांगलं.
हम्म.
आज वातावरण पण एकदम क्लिअर आहे.
आज नाही एवढं वातावरण. आ?
क्लिअर आहे.
हो.
आबाळ बाकी कसं झालंय.
ठिकरल्यावानी.
हम्म.
टिकर टिकर झालं.
भारी दिसतंय. जा ये जाऊन. शिवांशची मस्ती चालू आणि स्नोवा बघा कसं बसलाय खाली शांत. स्नव्या, स्नवी भाऊ आणि हा येडा. मग शाना आहेस तू खरं? आगाऊपणा करतोस ना?
घरी पण शाळेवाले वागतो की सगळे
काम केलं म्हणजे शानेवाने वागलं असं असतं का? हा अरे शिवांश सांग की आता कुठं चाललो?
मी चाललोय आता गावात तुमच्या.
आमच्या गावात कशाला?
जायचंय मला, जायचंय.
हा
गोट्या खेळाय.
स्नव्या ये तू पण चल.
का गं उठली नाही साई सकाळी?
इसमें
अगं सोनाताजीचा फोन आला पण मला कळलंच नाही.
मुंबईला कधी जायचंय मला सांग जरा.
ओहो बघ आमची पोज चार तारखेला.
आईच्या गावात आता ग, आता ग, एवढा का वाकलायस?
नाद खुळा. हे मधलं बंद करा की हे, हे, हे असं
एवढा का वाकलायस?
असं हे बंद कर की एक.
ए स्टाईल आहे का बस स्टाईल आहे त्याची.
हे बघ हे बघ ह्याची चाल बघ ह्याची चाल बघ. स्नव्या काय स्नवी
तावी.
तू त्याला खिजवतोयस हा शिवांश, त्याला खिजवतोयस, चावल ते तसं केलंस तर.
हा नाही खेळत,
हा खिजवतोयस तर काय.
ह्यांनीच खेळत.
आजी कधी यायची आपली?
आजी बसली गप्पा मारत.
होय.
व्हिडिओ कॉल चालू आहे, कसं बघतोय नुसतं येड्यागत करते. ती दीदी लसणाची फलकटं त्या डब्बा ह्याच्यात टबात भरून ठेवती बारक्या आणि ती मुद्दाम काढते आणि खाली टाकते.
स्नवी कश कश चाललंय, कश कश गेलं खाली. हे पण इकडे घेऊन आलो, पळालं. असा हा येडा दादू नुसता गोंधळ घालत असतो. हो आगाऊपणा तर अतिशय करतो. स्नोव्याची कमी होती म्हणून आता दादू आला. बघा बघा नखरे बघा नखरे, शिवांशचे नखरे बघा.
मी पण मिनी ब्लॉग किंवा ब्लॉग बनवायला सुरुवात करणार उद्या.
उद्यापासून होय कर ना, असं नाही करायचं.
काही टाकणार मला काय बघायचं.
ओहो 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 जलवा जलवा.
धुतल्यावर चेहरा बघ कसा भारी दिसतोय. आ हा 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 हा.
हम्म, बघू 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 बघू.
हो तिथनं काय दिसायचंय.
आ हा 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 हा. मस्त संध्याकाळ झालेली आहे, चहा पिऊन झालेला आहे. बारक्या नंदुबाई आल्या होत्या, त्यांचं फेशियल करायचं होतं, फेशियल केलं, आयब्रोज केले, हेअर कट केला आणि मग त्या गेल्या.
झालं आता
त्यांच्या पुतण्याचं लग्न आहे सोमवारी तीन तारखेला, तर त्यासाठी त्या आज आल्या होत्या आणि आज मग त्यांचं मी हे सगळं करून दिलेलं आहे.
काम नको तुम्ही पैसे खाल्लास
तर आजचा जो वेळ आहे माझा त्याच्यामध्ये गेलेला आहे, माझी आजची दुपार आणि जवळजवळ एक दीड तास गेला माझा त्याच्यामध्येच.
काय खाल्लंस?
आणि त्यानंतर मग चहा पाणी वगैरे झाला आणि गेल्या मग त्या.
खाऊ खाल्लास का?
आणि त्यात आज मम्मी आणि शिवांश पण आलेला आहे. शिवांशचा दंगा तर तुम्ही पाहतच आहात. आधी स्नोव्याची कमी होती, आता त्याची भर त्याच्यामध्ये अजून पडली आहे. ते बघा दोघांचा खेळ चालूच आहे.
ए इकडे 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 असनावी, ते झाकण ते झाकण इकडे घे, म्हणजे ते हां इकडे खेळत येतं.
नवी आणि मला नाही येत घ्यायला.
तर असा हा दंगा चालू आहे. आणि मम्मी आता वरच्या घरी गेली आहे मोठ्या ताईंच्या इकडे. थोडा वेळ जरा तिला तेवढंच थोडंसं चाललं की म्हणजे बरं वाटतं, त्याच्यामुळे मग तिकडे गेलेली आहे. आशुताई आत्ता आलेले आहेत. <coughs> आलं की त्यांच्या कॉलेजच्या गप्पा चालू असतात, तुम्ही तर ऐकल्याच आहेत. आणि फ्रेश होत होती, तर आता ती पण चहा घेईल. तर आज एक माझी थोडीशी एक इच्छा होती, ती म्हणजे अशी की बऱ्याच दिवसापासून मी म्हणते की म्हणजे मम्मी आली की तिला एकदा म्हणजे हॉटेलला घेऊन जायचं जेवायला, कारण तिला कसं चालण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ती बाहेर कुठेच येत नाही, कुठेच जात नाही. आणि निदान तेवढं तरी म्हणजे थोडंसं तिला एक थोडं वेगळं म्हणून मग म्हटलं आज जावं. पण आधी मला तिला विचारावं लागेल काय म्हणते ते. जर ती हो म्हटली तर म्हणजे मी थोडंसं तिला फोर्स करेन नक्कीच. आणि आज माझी इच्छा आहे की तिला आज बाहेर जेवायला न्यावं. तर बघूयात आता आल्यानंतर काय म्हणते ते. तर इकडे नखरे बघा कसे चालू आहेत. <laughs> एक गाणं म्हणून दाखव की त्यांना.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय तुझी कंबर किती नंबर तुला शंभर शंभर पैकी एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी ग तुझी कंबर एक नंबर तुला शंभर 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 एक नंबर तुझी कंबर.
पैकी वा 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 वा. <laughs> किंबल. बस आता शाळेतलं, आता शाळेतलं म्हणून दाखव, शाळेतलं म्हणून.
जीप जीप जिपली नाच ग जिपली गु नाच ग जिपली आली चकली नाही चकली नाही पहिल्यापासून.
आणि कृष्ण आहे वासुदेव आहे म्हणून.
कृष्णा वासुदेवाय आले परमात्मनि पंतश एषाशाय गोविंदाय नमो नमः.
हा तसं नाही करायचं, हात जोडायचं असतं. गोविंदाय नमो नमः असं म्हणायचं असतं. किती छान म्हणतो बघा शिवांश.
वंदन देवीला करूया सूर्य प्रकाशे चांद मुलने आपण पाहूया देव सरस्वर सुंदर मूर्ती आपण पाहूया वंदन देवीला करूया.
वा वा वा, छान छान. अशा प्रकारे शिवांश आता ते छान छान गाणी म्हणून दाखवतोय. आणि एकदा त्याचं चालू झालं ना तर तो एका मागोमाग एक चालूच करेल. तर इथेच आता स्टॉप.
जीप जीप जीपली
नाही नाही, बास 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 बास, आम्ही ऐकलं एवढं भरपूर झालं, खूप छान वाटलं, <laughs> भारी वाटलं. <laughs> तर चला आता मम्मी यायची वाट बघते आणि बघूयात मग काय म्हणते ते, आणि मग तसं त्याप्रमाणे ठरवते.
जायचंय का नाही?
बघू ना आजी आल्यावर काय म्हणते ते. हा, तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे माझी आज इच्छा होती मम्मीला हॉटेलला घेऊन यायचं आणि आज मी तिला कसं बसं तयार केलं आणि घेऊन आली आहे आणि आम्ही सगळी फॅमिली आलो आहोत. शिवांश कुठे? शिवांश हां ते काय, हां चालूच आहे चालूच आहे.
इकडे
फक्त अहो नाही आहेत, अहोना नाईट असल्यामुळे अहो नाही आहेत. तर चला मस्त आजची मेजवानी पार्टी आहे. काय घ्यायचं आहे? चिकन हंडी, चिकन आणि पूनमसाठी स्पेशल व्हेज थाळी. तर चला या सगळ्यांनी जेवण करायला.
मामा तुला थोडा
नाही झालं.
ते दिसत नाही.
चला मस्त जेवण करून आलो. काय म्हणते मम्मी?
जेवण लय झालंय.
लय झालंय, आवडलं का तुला जेवण?
फुलं आम्हाला.
मला लय नाही झालं, मला अगदी मापात झालंय, चांगलं झालंय, पाहिजे असं मला भेटलंय. आज मला चिकन खायचं होतं, मी खाल्लंय. पण ते काय ना, आज दुपारी झोपली नाही, त्याच्यामुळे मला जरा झोप आली.
हम्म. पण आज खरं आजीला न्यायचंच होतं. म्हणजे आजीला म्हटलेलं की ती येत नाही कधी असं म्हणजे बाहेर, पण आज हे होतंच की न्यायचं म्हणून.
आणि आज मला पण बाहेर जेवायला जावं वाटलेलं, म्हणलं आज आपल्याला कोणतरी पावल, आज तू पावली, तुझ्या वतीनं मला ट्रीट भेटलेली आहे.
आणि मस्त जेवण करून आलो. त्यात प्रथमेश आणि पूनम पण आले होते, त्यांना बोलावलं होतं.
लवकरच भेटा माझ्या मिनी ब्लॉग मध्ये.
हो, आपल्या आशुताई मिनी ब्लॉग चालू करतायत लवकरच, उद्यापासूनच उद्यापासूनच ना?
हा, फक्त कोणी हसायचं नाही, काही घाण कमेंट करायची नाही, जरा मजा घ्यायची,
हां, तर तिचे मिनी ब्लॉग नक्कीच बघा.
कारण आपली भाषाच अशी आहे, काय करायचं.
शॉर्ट्स व्हिडिओ टाकणार आहे ती, नक्कीच बघा. आणि तुझ्या चॅनलचं नाव काय आहे ते सुद्धा सांग, म्हणजे मी मग मी कंटिन्यू करते आणि मग तुम्ही नक्कीच तिथे सुद्धा मिनी ब्लॉग बघा.
आधी उघडू द्या.
तर छान असं जेवण झालेलं आहे आणि मस्त असं शिवांश आणि स्नोव्याची दंगामस्ती चालू आहे. हे बघा हे बघा हे बघा.
मम्मीची मस्ती चालली.
चला थोडा वेळ बसतो, गप्पा मारतो आणि मग पुन्हा बोलूयात. मंडळी, बराच वेळ आता गप्पा गोष्टी झालेल्या आहेत आणि आत्ताच मम्मी झोपायला गेलेली आहे आणि आशू चैतन्यही गेलेले आहे, शिवांशही गेलेले आहे. आता माझीही वेळ झाली आहे आरामाची. तर चला निघते आहे आता आरामासाठी, म्हणजेच व्हिडिओ आता इथेच थांबवते. तर छानसा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मज्जा करत राहा. बाय.